गुरुस्पर्श ज्योतिष विद्यालय सात पिढ्यांची नाथपंथीय परंपरेची ज्ञानतीर्थ यात्रा. नाथपंथीय सिद्ध परंपरेतून प्राचीन उपाय, ग्रहदोष, वास्तुदोष आणि व्यवसायातील अडथळ्यांवर अचूक मार्गदर्शन आणि ऊर्जा शक्ती वाढण्याचे तंत्र. रविवार दिनांक अठरा मे रोजी गूढ तत्वांचा शोध या विषयावर प्रशिक्षण कार्यशाळा एच पी सी एल सभागृह, कणकवली कॉलेज येथे आयोजित करण्यात आले होते. शाप, कर्मबंधन व अदृश्य दोष, कुंडलीतील दोषांमुळे वारंवार अडथळे, वास्तुदोषामुळे घरात सतत वाद, व्यवसायाची प्रगती वाढवायची आहे का, अचानक संकट येतात, यावर प्राचीन दुर्मिळ नाथपंथीय मार्गदर्शक व ज्योतिष वास्तुसल्ला, ऊर्जाशास्त्र, डाउजिंग, टॅरोटचे गूढ रहस्य, किरणमंडळ, ऑराशुद्धी, वास्तुतीर्थ, गूढविज्ञान संशोधक ज्योतिषी रुद्रांग त्रिवेणी बाळ गोसावी चिंदरकर आणि सुदाली त्रिवेणी गोसावी चिंदरकर यांनी गूढ तत्वांचा शोध या विषयावर प्रशिक्षण कार्यशाळा घेतली.
श्री गुरुदेव दत्त. माझं नाव रुद्रांग त्रिवेणी बाळ गोसावी. आम्ही आज गुरुस्पर्श ज्योतिष विद्यालय, आमची संस्था मुंबईमध्ये कार्य करत आहे. मुंबईमध्ये आम्ही दादर, चिंचपोकळी आणि मुलुंड इथे आम्ही आमचे वर्ग चालवतो. ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र, फेस रीडिंग, सुगंधसिद्धी असे अन्य विविध प्रकारचे गुरुविद्येवरती आमचे वर्ग चालतात. तसंच आम्ही एक नवीन उपक्रम म्हणून आम्ही कणकवलीमध्ये गुरुस्पर्श ज्योतिष विद्यालयाचं मार्गदर्शन आणि कार्यशाळेचं आयोजन केलं आहे. आमच्या आजोबांनी जी आमची इच्छा होती की ज्ञानाचं, ज्योतिषाचं ज्ञानाचं किंवा आणि गुरुविद्येचं ज्ञानाचं प्रचलन व्हावं म्हणून आम्ही संस्था ही स्थापन केली होती. आम्ही आता कणकवलीची कार्यशाळा आयोजित केली आहे. त्यामध्ये आम्ही लोकांना त्यांच्या समस्येवरती ज्योतिष, वास्तू किंवा आम्ही नाथपंथी असल्यामुळे आम्ही नाथपंथीय मार्गदर्शन देत आहोत त्यांच्या काही समस्या असल्या कारणाने. तसेच आमची कार्यशाळा आहे, डाउजिंग ऊर्जाशास्त्र या विषयावरती आमची कार्यशाळा आहे. टॅरोचे गूढ रहस्य या विषयावरती अजून एक का सत्र होणार आहे आमचे. तसेच वास्तुतीर्थ, सृष्टीचे संतुलन या विषयावरती आमची एक प्रचलन किंवा एक आमचं कार्यशाळा होईल. आणि ऑरा ऑरा शुद्धीकरण ह्याच्यावरती आमचे एक छोटं सत्र होणार आहे. आम्ही आज क या कणकवलीच्या उपक्रमामध्ये रुद्राक्ष, विभिन्न प्रकारचे रुद्राक्ष, काही दुर्मिळ किंवा ते आजकाल मिळतही नाही आणि खरी ओळख कशी करावी रुद्राक्षांची याच्यावरती एक रुद्राक्षाचं एक प्रदर्शन लावलं आहे. तसंच काही नाथपंथांमध्ये सिद्ध मोहिनी असतात, त्याबद्दल आम्ही वनस्पती काही आम्ही त्याचं प्रदर्शन केलं आहे. तसंच काही धूप, खनिज, धातू आणि काही जे खंड आहेत आपल्या शास्त्रांमधील, तांत्रिक शास्त्रामधील म्हणा किंवा नाथपंथ शाबरी विद्येमधले म्हणा, ते आम्ही काही तुम्हाला प्रदर्शन आणि मार्गदर्शन करत आहोत यावर. धन्यवाद.
प्राचीन सिद्ध ज्ञानावर आधारित जीवन घडवणारी उपायशक्ती, सुगंधी द्रव्य, भस्म, धूप, यंत्रे, क्रिस्टल्स, रत्ने, बांधणी, तावीज आदींवर ज्योतिषी रुद्रांग त्रिवेणी बाळ गोसावी चिंदरकर यांनी माहिती दिली.
या केसामध्ये.
मध्ये आपण ज्याला लक्ष्मी अंबर जो म्हटला जातो तो लक्ष्मी अंबर म्हटला जातो ना, ही एक ते चौदा मध्ये रुद्राक्षाची माळ आहे. तशीच आपण चौदा नंतर पुढे आलो की पंधरापासून हे रुद्राक्षाचे पुढचा आहे का, हे सर्व सिद्धिदायक रुद्राक्ष म्हटलं जातं. हे पंधरा ते एकवीस पर्यंत हे सर्व रुद्राक्ष. किंवा घरात वादविवाद होतात किंवा काही भांडणं असतात घरात, तेव्हा ही तीन मणी त्या वास्तूत ठेवल्या जातात. ही काही प्रकारची धुपं आहेत. तुम्ही याचे वजन बघू शकता, म्हणजे साधारणतः जास्त वजन नसतं. पारद सिंदूर त्याला म्हणतात, म्हणजे याच्यामध्ये पाऱ्याचा एक मिश्रण असतं. तो हातात असल्यामुळे घ्या ते तुम्हाला थोडं वजन कळतं. खनिज, भस्म आणि धातू आहे. हे आपण काही म्हणजे नद्यांमध्ये किंवा जंगलांमध्ये किंवा जास्त डीप जंगलांमध्ये ह्यामध्ये सापडतात. तसंच पुढे आपण आलो हे काही प्रकारच्या बिया म्हणतो, ज्या झाडांना आपण बिया येतात त्या वनस्पती असतात. त्या या वनस्पती काही सप्तमृत्तिका ज्या वास्तूमध्ये वापरल्या जातात उंबरठ्यामध्ये म्हणा, त्या या सप्तमृत्तिका आहेत. ते थोड्या काही वर्षांमागे किंवा ते सिंदूर सापडलं जातं, ते ते कामी येतात. मोहिनी ज्या नाथपंथीमध्ये मोहिनी विद्या मंदिर आहे त्यापैकी दोन मोहिनी.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.